नमस्कार. आता अर्जुनने सायलीला निर्दोष सोडवून आणलेलं असतं. आता सायलीला परत घरात आलेलं बघून मधुभाऊ, प्रताप, पूर्णाजी, कल्पना सगळ्यांनाच बरं वाटतं. विमलसुद्धा खुश होते. आता सगळेच बसलेले असतात, सगळे आनंदात असतात, कारण सायली परत सुटून आलेली असते. आता कल्पना म्हणते, आज आहे ना आमचा सगळ्यांचा भागवत एकादशीचा उपवास आहे, त्यामुळे आम्ही आज काही खाणार नाही आहोत. ते ऐकून आता लगेच सायली काहीच बोलत नाही, पण प्रियाला धक्का बसतो. तेवढ्यात अस्मिता येते आणि अस्मिता म्हणते, पण मी सगळं खाणार आहे, कारण माझा उपवास नाही आहे, मला आता पौष्टिक खायचं आहे. आता अस्मिताला बघून तिथे सगळ्यांनाच खूपच बरं वाटतं. कल्पना जाऊन तिला मिठी मारते, प्रिया मिठी मारते, सगळ्याच जणी तिला मिठी मारतात. आता अर्जुनला सुद्धा आनंद होतो आपली बहीण परत आली म्हणून. सर्वच जण अस्मिताला मिठीत घेतात. अस्मिता सगळ्यांना गुड न्यूज देते की मी आई होणार आहे, अर्जुन आणि अश्विन तुम्ही मामा होणार आहात. ते ऐकून आता सगळ्यांनाच खूपच बरं वाटतं. तेव्हा अस्मिता म्हणते, मी काही आता उपवास धरणार नाही, मला आता पौष्टिक खावं लागणार. तेव्हा कल्पना म्हणते, हो हो, तू आता उपवास धरूच नकोस, आमचाच उपवास आहे फक्त चौघींचा. तेवढ्यात प्रिया ही डस्टबिनमध्ये काही खाल्लेलं टाकल्याच्या पिशव्या घेऊन डस्टबिनच तिथे घेऊन येते आणि म्हणते, पूर्णा आजी हे बघा, या सायलीने ना उपवास मोडला आहे, हिने काहीतरी खाऊन डस्टबिनमध्ये पिशव्या टाकल्या आहेत. त्या पिशव्या बघून सगळ्यांना धक्का बसतो. तेव्हा सायली पूर्णा आजींना म्हणते, पूर्णा आजी तुम्हाला असं वाटतं का मी उपवास मोडेन म्हणून? मी हे काहीही खाल्लेलं नाही आहे. तेव्हा अस्मिता म्हणते, खोटं बोलू नकोस सायली, तूच खाल्लं आहेस. पूर्णा आजी, मम्मा हे या सायलीनेच खाल्लं आहे आणि तिने लपवण्यासाठी डस्टबिनमध्ये पिशव्या टाकल्या आहेत. तेव्हा सायली म्हणते, नाही अस्मिताताई, मी ते खाल्लेलं नाही आहे. आता अस्मिताच्या रूममध्ये प्रिया जाऊन गप्पा मारत असते. तोपर्यंत सायली प्रियाच्या रूममध्ये जाते आणि शोधाशोध करत असते की हे सगळं प्रियानेच खाल्लं आहे, माहीत आहे मला, इथे नक्कीच पुरावा असणार, तिने रूममध्ये खाल्लं आणि डस्टबिनमध्ये ते टाकलं माझ्यावर आळ यावा म्हणून. आणि ती शोधत असते. शोधता शोधता तिला सगळं ते खाली पडलेलं सांडतं. ती ते गोळा करते आणि अस्मिताताई, आई, पूर्णाजी सगळ्यांनी बघायला या. सगळ्याजणी धावत येतात आणि बघतात तर काय, सगळं प्रियाच्या रूममध्ये सांडलेलं असतं. सायली म्हणते, बघा आई, बघा अस्मिताताई, हे या प्रियानेच खाल्लं आहे, रूममध्ये खाऊन तिने ते डस्टबिनमध्ये बाहेर फेकलं माझ्यावर आळ यावा म्हणून. आता कल्पनाला आणि प्रियाला अस्मिताचा खूप राग येतो. आता अस्मिता ही आल्या आल्या प्रियाच्या थोबाडीत वाजवते आणि म्हणते, लाज नाही वाटली तुला खोटं बोलायला? अगं हा केवढा मोठा उपवास असतो माहीत नाही का तुला? मम्मा, अगं हिने उपवास मोडला आहे, मूर्ख आहे का ही? तेव्हा कल्पना म्हणते, काय केलंस काय तू तन्वी हे? अगं स्वतः खाल्लंस आणि बिचाऱ्या त्या सायलीवर आळ घेतलास. अगं असं कसं वागू शकतेस तू, लाज नाही वाटत तुला? तुझा आज उपवास मोडला आहे, तू आज शिक्षा म्हणून तू आज उपवास तर नाही तुझा, पण तू तरीसुद्धा काहीच खायचं नाहीस, कारण आज तुला शिक्षा मिळाली आहे. आता शिक्षा ऐकून प्रियाच्या तोंडचं पाणीच पळतं. आता पूर्णा आजींना पण ही गोष्ट कळते. पूर्णा आजींना प्रियाचा राग येतो आणि म्हणतात, तन्वी, तन्वी ना तुझं वागणं खूपच आता विचित्र होत चाललं आहे.
आता अस्मितासमोरच कल्पना आणि पूर्णाजी तन्वीला खूप काही बोलतात. आता अस्मिता नुसती बघत राहते. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.